नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने.
मिरजेत साकारते भव्य अयोध्या नगरी, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांचा पुढाकार. मुस्लिम कारागिरांच्या हस्ते मंदिराचा कळस, शिल्पकार बाबासाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराची उभारणी. महापालिकेकडून 202 मंदिरात स्वच्छता मोहीम, आयुक्त सुनील पवार यांच्यासह अधिकाऱ्यांचा सहभाग. आणि बोगस फर्मद्वारे महाराष्ट्र बँकेला 72 लाखांचा गंडा, विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल.